नमस्कार, तुम्ही अमरावतीमधील स्पेशल gilla vada कधी खाल्ला आहे का? तर हा gilla vada तिथला एक स्ट्रीट फूड आहे. तर हा अमरावती स्पेशल gilla vada आपण घरी कसा बनवायचा आहे तो पाहणार आहोत. छानपैकी हा वडा घ्यायचा आणि त्याच्यावर छान असं दही पसरवायचं, थोडंसं गरम मसाला किंवा चाट मसाला, त्यावर लाल चटणी, हिरवी चटणी आणि छान अशी चिंचेची गोड चटणी ह्याच्यावर घालायची आणि थोडीशी शेवसुद्धा ह्याच्यावर घालायची. आणि हा gilla vada खायला अतिशय सुंदर की जो तुम्ही आत्तापर्यंत खाल्लाही नसेल, तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी अगोदर आपण इथे गरम पाण्यामध्ये मिरची भिजत घालणार आहोत. तर इथे मी थोडीशी लाल तिखट आणि थोडीशी बेडगी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. आता ही 15 ते 20 मिनिटं आपण भिजत ठेवूया पाण्यामध्ये. आणि इथे मी 4 ते 5 तास अगोदर इथे मी पांढरी उडीद डाळ भिजत घातली आहे. तर आता आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. आता ही डाळ मिक्सरमध्ये वाटत असताना ह्याच्यामध्ये आपल्याला बिलकुल पण पाणी घालायचं नाही आहे. ही डाळ आपल्याला अशीच कोरडी वाटायची आहे. आता ह्या डाळीसोबत आपल्याला घ्यायचं आहे जिरं, एक आल्याचा तुकडा आणि इथे 3 हिरव्या मिरच्यासुद्धा मी इथे घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे लागणार आहे चवीनुसार मीठ आपण इथे घेऊयात आणि हे पाणी न घालता आपल्याला असंच हे कोरडं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता डाळ आपली चांगली कोरडी आणि घट्ट अशी वाटून झालेली आहे. तर अशा पद्धतीची ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता हे कोरडं का वाटायचं आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. आता ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. ही वाटलेली डाळ आता चमच्याच्या साहाय्याने 2 ते 3 मिनटं असंच एकसारखं आपल्याला फेटून घ्यावं, जेणेकरून आपले वडेसुद्धा छान सॉफ्ट होतात. तर आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपण करायला घेऊयात चटणी. तर हिरवी चटणी करण्यासाठी इथे मी घेतलं आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूण. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे कोथिंबीर, पुदिन्याची पानं, त्याचबरोबर आपल्याकडे जी फुटाणा डाळ असते ती फुटाणा डाळसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि काळं मीठ आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता किती छान घट्ट अशी आपली हिरवी चटणी इथे तयार झालेली आहे. त्यात आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात.
आता आपली हिरवी चटणी तयार झाली आहे, ती आपण बाजूला ठेवूयात आणि आता आपण लाल चटणी तयार करायला घेऊयात. आपण ज्या लाल मिरच्या भिजत घातल्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत लसूणच्या पाकळ्या, काळं मीठ घातलेलं आहे इथे आणि आता थोडंसं जिरं घालूया, थोडासा लिंबाचा रस आणि आता हे आपण चांगलं बारीक पेस्ट करून घेऊयात. तर इथे पाहू शकता इथे आपली छान लाल अशी चटणी इथे तयार झालेली आहे. बेडगी मिरचीमुळे त्याला आणखीन चांगला लालसर रंग झालेला आहे. तर ही आपली झाली आहे लाल चटणी तयार. तर आता आपण वडे करायला घेऊयात. तर इथे बघा पुन्हा एकदा मी हे डाळ चांगली फेटून घेते आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे वडे करण्यासाठी इथे पाणी. तर पाणी इथे आपल्याला हात ओला करण्यापुरतंच पाणी घ्यायचं आहे. दोन्ही हात आपण ओले करून घ्यायचे आहेत आणि हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडंसं पीठ हातात घेऊन त्याला गोल असे हातावर आपण चपटे वडे थापून घ्यायचे आहेत. पाण्यामुळे काय होतं की वडे आपल्या हाताला चिटकत नाही, त्यामुळे हात आपल्याला पाण्याचा घ्यायलाच लागतो. हे डाळीचं वाटण जर आपलं घट्ट असेल तर अशा पद्धतीने वडे हातावर आकाराने गोलाकार आणि मोठ्या आकाराचे आपल्याला असे हातावर थापता येतात. त्याचबरोबर दुसरी पद्धतही इथे तुम्हाला सांगते. एखादं प्लॅस्टिकचं तुकडा घेतला आणि त्यावर आपण थोडंसं पाणी ओलं करून घेतलं खाली प्लॅस्टिक आणि त्यावर अशा हाताच्या साहाय्याने आपण इथे गोल असे चपटे वडे तयार करू शकतो. तर चला आता आपण हे वडे तळायला घेऊयात. तर इथे आपलं तेल तापलं आहे आणि इथे आपण वडा तळून घेणार आहोत. चांगला लालसर असा आपल्याला वडा दोन्ही साईडने तळून घ्यायचा आहे. डाळ आपण चांगली घट्ट वाटली गेली तर हातावरसुद्धा आपल्याला हे वडे अशा पद्धतीने थापता येतात. त्याच्यामुळे आपल्याला डाळी वाटत असताना त्याच्यामध्ये पाणी न घालता हे वाटायचं आहे. आणि हे पहा आता आपले इथे वडे तळून झाले आहेत. तर आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं हिंग आणि मीठ घालायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आता हे वडे आपल्याला सोडून द्यायचे आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनटं हे आपल्याला असंच पाण्यामध्ये हे वडे भिजत ठेवायचे आहे. जसं आपण दही वडे करतो आणि वडे पाण्यामध्ये भिजत घालतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे वडे भिजत घालायचे आहे. आता 15-20 मिनिटांनंतर आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आणि हलक्या हाताने हे वडे असे दोन्ही हाताच्या साहाय्याने प्रेस करून त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण डिशमध्ये सर्व करूयात. तर आता हे एक वडा घेतल्याच्या नंतर त्याच्यावर साखर घालून फेटलेलं इथे दही घालायचं आहे. भरपूर सारं असं दही घातल्याच्या नंतर आपल्याला आता त्याच्यावर थोडंसं गरम मसाला आणि चाट मसाला ह्याच्यावर हाताच्या साहाय्याने भुरभुरायचा आहे.
आता यावर वरतून घालूया लाल चटणी. आता त्यावर घालूया हिरवी चटणी. या दोन चटण्या घातल्याच्या नंतर त्यावर आता येईल चिंचेचं गोड पाणी. आता ह्याच्यावर थोडंसं चिंचेचं गोड पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावरतून शेव, बारीक जी शेव असते तर ती शेवसुद्धा आपल्याला याच्यावरतून घालायची आहे आणि थोडासा वरतून पुन्हा एकदा चाट मसाला आपण भुरभुरू शकतो. तर इथे आपला gilla vada तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने अमरावती स्पेशल gilla vada तुम्हीसुद्धा घरी नक्कीच ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.